छत्रपती शिवाजी महाराज यांच्या स्वराज्याच्या निर्मितीमध्ये, रक्षणामध्ये व स्वराज्याच्या विस्तारामध्ये त्यांच्या घोड्यांचाही मोठा सहभाग होता. छत्रपती शिवाजी महाराज यांनी त्यांच्या राजकीय कारकिर्दीत वापरलेली घोडी त्यांची नावे पुढील प्रमाणे आहेत. 1 मोती, 2 नंबर विश्वास, 3 तुरांगी, 4 इंद्रायणी, 5 गजरा, 6 रणभीर आणि 7वी घोडी म्हणजे कृष्णा. छत्रपती शिवाजी महाराज यांनी त्यांच्या राज्याभिषेक प्रसंगी कृष्णा नावाच्या पांढऱ्या शुभ्र घोडीवर जिजाऊ मासाहेबांच्या आग्रहामुळे स्वार झाले होते. छत्रपती शिवाजी महाराज यांनी त्यांच्या आयुष्यामध्ये व त्यांच्या राजकीय कारकिर्दीमध्ये लढ्यांमध्ये, अडीअडचणीमध्ये बरीचशी घोडी व घोडे वापरली. छत्रपती शिवाजी महाराज यांच्या राज्याभिषेकावेळी ते ज्या पद्धतीने हत्तीवर बसले होते, त्याच वेळी जिजाऊ मासाहेबांच्या आग्रहाखातर छत्रपती शिवाजी महाराज यांनी कृष्णा नावाच्या पांढऱ्या शुभ्र घोडीवर स्वार झाले होते. आणि याच कृष्णा नावाच्या जामखेड येथील घोडीची एक वेगळीच आणि अचंबित करणारी गोष्ट म्हणजे या घोडीवर छत्रपती शिवाजी महाराज यांची अर्धाकृती प्रतिमा अगदी स्पष्टपणे दिसत आहे. या कृष्णा नावाच्या घोडीच्या पाठीवर छत्रपती शिवाजी महाराजांच्या अर्धाकृती प्रतिमा पाहण्यासाठी आणि त्या प्रतिमेचे दर्शन घेण्यासाठी जिल्हा नव्हे तर राज्यभरातून लोकांची गर्दी जामखेड येथील राजन समिंदर सर आणि अरुण चव्हाण यांच्या मालकीची कृष्णा नावाच्या घोडीला पाहण्यासाठी सध्या गर्दी होत आहे. या घोडीच्या पाठीवर छत्रपती शिवाजी महाराजांची अर्धाकृती प्रतिमा असल्यामुळे त्या प्रतिमेचे पावित्र्य राखत सदर घोडीवर समिंदर सर व चव्हाण हे स्वतः बसत नाहीत आणि कोणास बसूही देत नाहीत. तसेच त्या घोडीला खाण्यासाठी कोणत्याही प्रकारची कमी ठेवली जात नाही. महाराष्ट्रात आणि राज्यात शिवजयंती, राज्याभिषेक व इतर धर्मकार्यासाठी सदर घोडी कोणासही
असेल तर श्री राजन समिंदर सर व अरुण चव्हाण यांच्याशी संपर्क साधावा. त्यांच्या संपर्कासाठी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये त्यांचा मोबाईल क्रमांक दिलेला आहे. अशाच पद्धतीचे नवीन नवीन बातम्या पाहण्यासाठी पाहत राहा स्वराज न्यूज नेटवर्क महाराष्ट्र.